नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तिसरा तिसरा व्हिडिओ आहे हा अंकांची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत विस्तारित मांडणी. आपण पाहतोय संख्याज्ञान. मागचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर कृपया करून ते बघावे, तरच तुम्हाला इथे लिंक लागणार आहे. पहिल्याच आपण पाहिलं होतं आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे, हा आपला व्हिडिओ झालेला आहे. त्याचबरोबर दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन हे सुद्धा झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि त्यांची विस्तारित मांडणी. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत ते इथे एकदा तुम्ही बघूनच घ्या. बघा काय काय आहे. एक ते शंभर या संख्येवर आधारित प्रश्न असणार आहेत. मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, संख्यांचा चढता व उतरता क्रम व त्यांची तुलना, सम विषम मूळ जोड समूळ संयुक्त त्रिकोणी व चौरस संख्या अशा प्रकारचे पुढचे येणारे व्हिडिओज आहोत. मग चला तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंकांची दर्शनी व स्थानिक किंमत, त्याचबरोबर त्यांची विस्तारित मांडणी हा आपला आजचा व्हिडिओ आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन पहिले मिळेल. आणि जर व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करत राहा कृपया करून, त्याच्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळतं. जाऊया आपण पुढे. बघा पु-, पुढे आपण जा-, जाणार आहोत. काय पाहणार आजच्या या व्हिडिओमध्ये, तर इथे तुम्हाला टॉपिक दिसत असेल अंकांची दर्शनी किंमत, अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, त्याचबरोबर त्यांची विस्तारित मांडणी कशा प्रकारे करणार हे आजच्या व्हिडिओमध्ये, त्याचबरोबर त्याच्यावर विचारले गेलेले शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये, स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मग बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला काही हा जर आपल्याला टॉपिक समजून घ्यायचा असतील तर त्याच्यामध्ये जे काही मुद्दे आहेत आपल्याला ते व्यवस्थित नीट समजून घ्यावे लागतील, तरच आपल्याला पूर्णतः हा जो टॉपिक आहे तो समजून येईल. बघा, पहिले आहे दर्शनी किंमत, ह्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात फेस व्हॅल्यू. काय आहे? दर्शनी किंमत. दर्शनी किंमत. मग दर्शनी किंमत म्हणजेच नेमकी काय असते? दर्शनी किंमत म्हणजे संख्येतील अंका इतकी किंमत. बघा, एखादी संख्या असेल समजा नऊ आठ सात पाच, तर आठची दर्शनी किंमत काय आहे? आठच. म्हणजे संख्या संख्यातील अंका इतकीच किंमत म्हणजेच त्याची दर्शनी किंमत किंवा त्यालाच म्हणतात फेस व्हॅल्यू. दर्शनी किंमत ही त्या अंकांच्या मूल्या इतकीच राहते, मूल्या इतकीच असते. जेवढे मूल्य असेल तेवढेच त्यांची दर्शनी किंमत ही असते. उदाहरणार्थ जर तुम्ही इथे बघितले, उदाहरणार्थ बघा सात चार पाच नऊ म्हणजे सात हजार चारशे एकोणसाठ या संख्येतील सात चार पाच व नऊ ची दर्शनी किंमत ही अनुक्रमे सात चार नऊ सात चार पाच व नऊ अशी आहे. म्हणजे सा-, सातची दर्शनी किंमत आहे सात, चारची दर्शनी किंमत आहे चार, पाचची दर्शनी किंमत आहे पाच आणि नऊची दर्शनी किंमत आहे नऊ. ह्यालाच म्हटलं जातं फेस. आता फेसवरून तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो फेस म्हणजे काय असतो? चेहरा. मग चेहरा जी किंमत असणार तीच त्याची दर्शनी किंमत असणार, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे पुढचा आपला मुद्दा आहे, चला तर मग पुढे बघूया स्थानिक किंमत. स्थानिक किंमत काय असणार आहे? बघा पुढचा मुद्दा आहे आपला स्थानिक किंमत. स्थानिक किंमतलाच ह्याला म्हटलेलं आहे इंग् इंग्रजीमध्ये प्लेस व्हॅल्यू. बघा आधी होतं फेस व्हॅल्यू, आता आहे प्लेस व्हॅल्यू म्हणजे स्थानिक किंमत. आता बघा स्थानिक किंमत नेमकी काय असते? स्थानिक किंमत म्हणजे स्थानानुसार प्राप्त होणारी किंमत. जे एखादा अंक असेल तर त्याचे स्थान किती आहे त्याच्यानुसार प्राप्त होणारी किंमत म्हणजेच असते स्थानिक किंमत. मग पहा इथे अंकांची स्थानिक किंमत, अंकांची स्थानिक किंमत बरोबर अंक गुणिले अंक स्थानांची किंमत. जसं की उदाहरणामध्ये तुम्हाला दिसेल इथे आठ हजार सातशे सातशे छप्पन्न, आठ हजार सातशे छप्पन्नमध्ये आठची स्थानिक किंमत जर आपल्याला घ्यायची असेल तर काय केलं आहे, हा अंक आठ गुणिले आठ हजार, मग ही कोणत्या स्थानी आहे? हजार स्थानी आहे, म्हणून काय केलं गुणिले हजार केलं आणि काय मिळालं आपल्याला आठ हजार. मग ही त्याची झाली स्थानिक किंमत. मी असं गृहीत धरतो की तुम्हाला फेस व्हॅल्यू म्हणजेच दर्शनी किंमत व स्थानिक किंमत म्हणजेच प्लेस व्हॅल्यू हे व्यवस्थित समजलं असेल आणि समजलं असेल तर आपण पुढे जाणार आहोत. बघा पुढचा आपला मुद्दा आहे, पुढचा टॉपिक आहे विस्तारित मांडणी. विस्तारित मांडणी कशी करावी किंवा विस्तारित मांडणी आपण कसं घेणार आहोत. बघा विस्तारित मांडणी दिलेल्या संख्या स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात लिहिणे म्हणजेच संख्या विस्तारित रूपात लिहिणे. एखादी संख्या दिली असेल तर त्यांची स्थानिक किंमत घेऊन म्हणजे त्या संख्येमधील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत घेऊन त्यांची बेरीज केल्यानंतर जे काय आपल्याला रूप मिळेल ते रूप म्हणजे असणार त्याची विस्तारित मांडणी. जसं की उदाहरणार्थमध्ये तुम्हाला इथे पहिलं उदाहरण मी घेतलंय तेवीस किती आहे, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, तेवीस लक्ष दोन लक्ष चौतीस हजार चौतीस हजार पाचशे सदुसष्ट. या संख्येत दोन तीन चार पाच सहा आणि सात हे अनुक्रमे लक्ष दस हजार हजार शतक दशक एकक म्हणजेच एकक दशक शतक हजार लक्ष या स्थानांवर आहेत. म्हणून त्यांचे स्थानिक किमती अनुक्रमे दोनची असणार आहे दोन लाख, तीनची असणार आहे तीस हजार, चारची असणार आहे चार हजार, पाचची असणार आहे पाचशे, सहाची असणार आहे साठ आणि सातची असणार आहे सात. अशा प्रकारे त्यांची स्थानिक किंमत असणार आहे म्हणजेच प्लेस व्हॅल्यू असणार आहे. आणि त्यांची बेरीज जर आपण करून लिहिली जसं की दोन हजार अधिक तीस हजार अधिक चाळीस हजार चार हजार अधिक पाचशे अधिक साठ अधिक सात हे दोन लाख चौतीस हजार पाचशे सदुसष्ट या संख्येचे विस्तारित रूप आहे. म्हणजे अतिशय सोप सोपे आहे. जी संख्या दिली असेल त्यांचे आपल्याला स्थानिक किंमत घ्यायची आणि स्थानिक किमतीला आपण बेरेजेच्या रूपामध्ये लिहिणार आणि अशालाच म्हटलेलं आहे विस्तारित, एखाद्या संख्येची विस्तारित मांडणी.
मग विस्तारित मांडणी हे जे आहे ह्याच्यामध्ये दुसरं उदाहरण आहे बघा. दुसरं उदाहरण तुम्हाला इथे दिसून येईल. काय आहे उदाहरण मी घेतलंय बघा, अतिशय सोपं सोपं असं आहे. नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार मग पहिल्या नऊची पहिल्या नऊची स्थानिक किंमत आहे इथे नऊ हजार, दुसऱ्या नऊची स्थानिक किंमत आहे नऊशे, तिसऱ्या नऊची स्थानिक किंमत आहे नव्वद आणि चौथ्या नऊची स्थानिक किंमत आहे नऊ. आणि अशा प्रकारे सगळ्यांची बेरीज म्हणजेच ह्याचं विस्तारित रूप, त्यालाच म्हणतात एक्सपांडेड फॉर्म, इंग्रजीमध्ये एक्सपांडेड फॉर्म असं म्हटलं जातं. मग अशा प्रकारे हे विस्तारित मांडणी आपण बघितले बघा. ह्याच्यामधले काय काय मुद्दे होते, तीनच मुद्दे महत्त्वाचे आहेत. पहिला तर एक आहे जसं की फेस व्हॅल्यू, एक आहे फेस व्हॅल्यू म्हणजेच दर्शनी किंमत, दुसरा आहे स्थानिक किंमत, स्थानिक किंमत म्हणजेच प्लेस व्हॅल्यू, आणि तिसरा आहे विस्तारित मांडणी म्हणजेच expanded form of the number. हे खूप महत्त्वाचं आहे आणि ह्याच्यावरचे आपण प्रश्न एक एक करून पाहणार आहोत. बघा कसे ह्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. मग पुढे आपल्याला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यावरूनच जास्त करून प्रश्न हे असतात आणि म्हणून हे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं असतं. मग बघा काय लक्षात ठेवायचं आपल्याला, पहिला त्याच्यामध्ये पॉईंट आहे एखाद्या संख्येतील एकक व दशक स्थानांच्या अंकांची अदलाबदल केली, अदलाबदल केली संख्या संख्या आहे त्यांचं स्थान जे आहे एकक स्थान आणि दशक स्थान, म्हणजे जसं की एक दोन तीन चार असं मी लिहिलं तर एकक स्थानी काय आहे चार, दशक स्थानी काय आहे तीन. ह्याची जर मी अदलाबदली केली तर तयार होणारी संख्या व मूळ संख्या म्हणजेच दिलेली संख्या यातील फरक त्या दोन अंकातील फरकाच्या नऊ पटीत असतो. आता हेच जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर उदाहरणार्थ अतिशय सोपं असं दिलेलं आहे बघा, तीन हजार पाचशे पंच्याण्णव किती आहे तीन हजार पाचशे पंच्याण्णव या संख्येतील नऊ आणि पाच या अंकांची जर अदलाबदली केली तर तयार होणारी संख्या काय आहे तीन हजार पाचशे एकोणसाठ आणि मूळ संख्या जी आपली आहे तीन हजार पाचशे पंच्याण्णव म्हणजेच तयार होणारी संख्या आणि मूळ संख्या यांच्यामधील जर आपण फरक काढला तर किती येतो छत्तीस. तीन हजार पाचशे पंच्याण्णव वजा तीन हजार पाचशे एकोणसाठ यांचा फरक जर आपण काढला तर छत्तीस येतो. आणि छत्तीस म्हणजेच काय आहे, छत्तीस कशा प्रकारे आपल्याला मिळतो तर नऊ आणि बघा शेवटी जे सौ शेवटी जे अंक होते नऊ आणि पाच यांच्यामधला फरक किती येतो चार आणि गुणिले नऊ, म्हणजेच इथे जे तुम्हाला सांगितलंय अदलाबदली केली तर तयार होणारी संख्या व मूळ संख्या यामधील फरक त्या दोन अंकातील फरकाच्या नऊ पटीत असतो आणि म्हणून इथे आपल्याला नऊ हा दिसून येतो. पुढे जाऊया, हा पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. अदलाबदली केली तर नऊ पट असतं हे लक्षात ठेवायचे, त्या अंकाच्या फरकाच्या नऊ पट असतं.
मग पुढचा पुढचा पॉईंट काय सांगतोय बघा, एखाद्या संख्येत एकक व दशक स्थानांवर समान अंक असतील, समान अंक असतील बघा, आता पहिले होतं फरक आपण बघितला, अलग अलग अंक होतं, पण जर दोन्ही समान असतील जसं की इथे तुम्हाला उदाहरणामध्ये दिसतंय, तर त्यांचे स्थानिक किमतीमधील फरक त्या अंकाचे नऊपट असतो. सारखे जर अंक असतील म्हणजे तीन हजार सातशे पंचावन्न आपण घेतले, एकक स्थानी आणि दशक स्थानी सुद्धा पाचच आहे. या संख्येतील एकक व दशक व एकक स्थानावर पाच हा अंक आहे. त्यांचे स्थानिक किमतीमधील फरक त्यांचे स्थानिक किमतीमधील फरक बघा, पहिल्या पाचची स्थानिक किंमत आहे पाच, दुसऱ्या पाचची किम स्थानिक किंमत आहे पन्नास आणि त्यांचा जर आपण फरक काढला तर पन्नास वजा पाच पंचेचाळीस येतो आणि पंचेचाळीस हे कसं मिळतं आपल्याला, तर हा पाच एक पाच घेऊन गुणिले नऊ आणि तेच इथे सांगितले, तर त्यांचे स्थानिक किमतीमधील फरक त्या अंकाचे नऊपट असतो, नऊ पाचा पंचेचाळीस. पुढचा आपण पॉईंट घेणार आहोत. पुढचा पॉईंट बघा काय आहे, जर एखाद्या संख्येत शतक व एकक स्थानी तोच अंक असेल, शतक आणि एकक स्थानी, पहिलं काय होतं दशक आणि एकक, इथे शतक आणि एकक स्थानी असेल तर त्यांचे स्थानिक किमतीमधील किमतीमधील फरक हा त्या अंकाचे नव्याण्णव पट असतो. म्हणजे शतक आणि एकक असतील तर नव्याण्णव पट असतो. तसेच सहस्त्र म्हण सहस्त्र म्हणजेच काय हजार व एकक स्थानी समान अंक असतील तर त्या अंकांचे स्थानिक किमतीमधील फरक हा नऊशे नव्याण्णव पट असतो. लक्षात ठेवायचं आहे, एकक आणि दशक ह्यांच्यातील फरक जर ह्यां ह्यांच्यामध्ये स्थानिक किंमत जर स्थानिक किंमत ती स्थानिक किम किंमत किंवा जो अंक आहे सारखेच असतील स्था एकक आणि दशक स्थानी तर त्यांचा त्यांच्यामध्ये तो नऊ पटीने त्या अंकाच्या नऊ पटीने फरक असतो. त्याचबरोबर एकक व शतक स्थानी असतील तर नव्याण्णव पट असतो. त्याचबरोबर हजार आणि एकक स्थानी असतील तर नऊशे नव्याण्णव पट असतो. हे लक्षात ठेवायचं आहे, अतिशय सोपं आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, पुढचा पॉईंट आपल्याला इथे काय दिसतो, कोणत्याही संख्येतील शून्य या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत ही शून्यच असते. शून्य या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत सुद्धा शून्यच असते. पुढचा पॉईंट आहे, कोणत्याही संख्येतील एकक कोणत्याही संख्येतील एकक स्थानावरील अंकांची स्थानिक किंमत सर्वात कमी असते. एकक स्थान जे असतं त्याची स्थानिक किंमत सर्वात कमी असते, परंतु परंतु बघा काय आहे, परंतु इतर स्थानावर शून्य असल्यास असल्यास त्याच शून्याची स्थानिक किंमत शून्य म्हणजेच कमी असते. मग प्रत्येक वेळेस एकक स्थानावर आहे त्याचीच स्थानिक किंमत कमी आहे का? नाही. त्या अंकामध्ये त्या संख्येमध्ये जर मध्ये शून्य कुठे आला तर सर्वात कमी शून्याची स्थानिक किंमत आहे, कारण शून्याची स्थानिक किंमत शून्यच येते. मग इथे बघा सत्तावीस हजार आठशे एकोणपन्नास या संख्येत नऊची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे, कारण नऊ एकक स्थानी आहे. मात्र पन्नास हजार आठशे एकोणपन्नास या संख्येत या संख्येत शून्याची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. अशा प्रकारे हे आपण इथे बघतोय.
पहा आपण पुढे जाऊया. आता पुढचा पॉईंट काय सांगतोय बघा. एक एक पॉईंट व्यवस्थित लक्षात घ्यायचे, मुद्दे लक्षात घ्यायचे. एकक स्थान वगळता एकक स्थान वगळता इतर सर्व स्थानांवरील अंकांची स्थानिक किंमत ही सम असते. बघा आठ हजार सातशे एकोणसाठ या संख्येत जर आपण एकक स्थान वगळलं, नऊ हे वगळलं तर पाचची स्थानिक किंमत आहे पन्नास, सातची किंमत सातची स्थानिक किंमत आहे सातशे, आठची स्थानिक किंमत आहे आठ हजार. जसं की आठची स्थानिक किंमत आठ हजार, सातची स्थानिक किंमत सातशे, पाचची स्थानिक किंमत पन्नास आणि नऊची स्थानिक किंमत नऊ. मग काय सांगितलं, एकक स्थान वगळता इतर सर्व स्थानांवरील अंकांची स्थानिक किंमत ही सम असते. सम म्हणजे ज्या संख्येला दोनने भाग जातो अशाला आपण समसंख्या म्हणतो. मग आठ हजार, सात हजार, पन्नास हे सर्व सॉरी आठ हजार सातशे पन्नास हे सर्व काय आहेत, समसंख्या आहेत. पुढे पुढचा पॉईंट बघा. पुढचा पॉईंट काय आहे, खूप महत्त्वाचा आहे, व्यवस्थित ऐका, लक्ष देऊन बघा. एक एक स्थानांवरील एकक स्थानांवरील अंकांची स्थानिक किंमत सम किंवा विषम असू शकते. एकक स्थान हे सम किंवा विषम सुद्धा असू शकते. इथे एकक स्थान काय आहे सहा, हे काय आहे समसंख्या आहे. इथे एकक स्थान काय आहे पाच, हे काय आहे विषम संख्या आहे. हे ची बघा चार हजार सातशे छप्पन्न आणि सत्तेचाळीस हजार सहा पा सॉरी चार हजार सातशे छप्पन्न आणि चार हजार सातशे पासष्ट या संख्येत सहा व पाचची स्थानिक किंमत अनुक्रमे सम आणि विषम आहे. म्हणजे एकक स्थानी जे असेल ते सम पण असू शकते, विषम पण असू शकते. जाऊया आपण पुढे. I hope तुम्हाला हे समजत असेल, व्यवस्थित नीट समजून घ्या, कारण खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना जर कुणाला डाऊट येत असेल तर मध्ये मध्ये तुम्ही कॉमेंट करून मला विचारू शकतात. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, कारण अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी इथे समजावतोय. मागील वर्षाचे काही प्रश्न आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. पहा काय काय विचारलंय, अतिशय सोपे प्रश्न आहेत, फक्त तुम्ही नीट लक्ष द्या. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारचे तुम्हाला प्रश्नसुद्धा करायचे आहेत, कारण हेच प्रश्न किंवा ह्याच रीतीचे प्रश्न, अशाच पद्धतीचे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जातात. म्हणून एक एक प्रश्न नीट करा आणि व्यवस्थित समजून घ्या. त्यांची तुम्हाला उत्तर फक्त तिथे उत्तर लिहायचं नाही, तुम्हाला फक्त गोल करायचे आहेत आणि त्याच्यामुळं नीट बघा कसं सोडवायचं किंवा कसे उत्तरं येतात. बघा प्रश्न आपण वाचूयात. प्रश्न काय आहे बघा, पहिले तर आपण प्रश्न समजून घेऊया. चाळीस लाख छप्पन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी या संख्येतील चारच्या स्थानिक किमतीची बेरीज, चारच्या स्थानिक किमतीची बेरीज पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे? चारची स्थानिक किंमत इथे दोन आपल्याला चार दिसत, एकामध्ये दोन चार आहे, त्याच्यामध्ये एक दोन चार लाख एक जे पहिला जो चार आहे त्याची स्थानिक किंमत असणार आहे चाळीस चाळीस लाख, म्हणजेच एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष चाळीस लाख. आणि दुसरा जो चार आहे त्याची चार. मग काय सांगितलं आहे, चारच्या स्थानिक किमतीची बेरीज, चारची स्थानिक किंमत एकाची आहे चाळीस लाख, दुसऱ्याची आहे चार, ह्यांची जर आपण बेरीज केली तर काय मिळणार, चाळीस लाख चाळीस लाख आणि चार, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, आणि इथे एक पुन्हा शून्य येईल. बघा अजून एक शून्य येईल आणि त्याच्यानंतर चार. मग ही एवढी त्यांची बेरीज येते. पुढे काय सांगितलंय, पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे, पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे. मग ही ही जी आहे ही बेरीज आहे ती साहजिकच जास्त असणार आहे. मग कितीने जास्त आहे, पाचची स्थानिक किंमत किती आहे बघा, पाच कुठे आहे, एकक दशक शतक हजार दस हजार, म्हणजेच असणार आहे याची पन्नास हजार. मग कितीने जास्त असं म्हटल्यानंतर तुम्हाला वजाबाकी करावी लागेल, म्हणजेच चाळीस लाख चार, चाळीस लाख चार ह्याच्यामधून तुम्हाला वजाबाकी करायची आहे. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष चाळीस लाख आणि चार, ह्याच्यामधून पाचशे पाचशे म्हणजेच पन्नास हजार, पन्नास हजार वजाबाकी करायचं आहे. मग पन्नास हजार ह्याच्यामधून वजा करा, किती येतं ते तुमचं उत्तर असेल. चारमधून शून्य गेले चार, शून्यतून शून्य गेलं शून्य, शून्यतून शून्य गेलं शून्य, शून्यतून शून्य गेलं शून्य, इथे दहातून पाच गेले राहिले पाच, हातचा आला एक, त्याच्यानंतर नऊ आणि इथे असणार आहे तीन. आणि हे उत्तर जिथे तुम्हाला दिसेल ते फायनल उत्तर असणार. मग हे एकोणचाळीस लाख एकोणचाळीस लाख पन्नास हजार आणि चार, ऑप्शन क्रमांक दोन अगदी बरोबर असणार आहे आणि दोनला तुम्ही गोल करणार आहेत. अशा प्रकारे हे त्याचं उत्तर असणार आहे. जाऊया पुढे, आपण पुढचा प्रश्न घेऊया. तुम्हाला हे समजलं असेल असं मी आशा करतो. पुढचा प्रश्न अतिशय सोप सोपा आहे बघा. सव्वीस हजार पाचशे सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी या संख्येमधील हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. कोणतं? हजार व दशक. मग हजार स्थानी कोण आहे? हजार स्थानी सहा आहे, मग ह्याची स्थानिक किंमत असणार आहे सहा हजार. त्याचबरोबर दशक, दशक स्थानी कोण आहे? आठ, म्हणजे त्याची स्थानिक किंमत असणार आहे त्याची स्थानिक किंमत असणार आहे ऐंशी. मग ह्यांची बेरीज किती होते? सहा हजार ऐंशी. बेरीज झाली बेरीज. आणि शतक व दशक, शतक व दशक, शतक स्थानी कोण आहे तर पाच, मग ह्याचे आहे हे पाचशे आणि दशक, दशक म्हणजेच आठ, मग हे झालं ऐंशी, ह्यांची बेरीज.
हे किती येते? पाचशे ऐंशी. शतक व दशकी स्थानांचे अंकांचे स्थानिक किमतीची बेरीज यातील फरक म्हणजेच फरक किती आता का काय करावा लागेल? सहा हजार ऐंशी वजा पाचशे ऐंशी वजा केले शून्य शून्य इथे येईल, दहातून पाच गेले राहिले पाच, हातचाला इकडे एक वजामध्ये जाईल, सहातून एक गेला राहिले पाच, म्हणजेच पाच हजार पाचशे. जे जिथे उत्तर असेल ते अगदी बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. I hope तुम्हाला हे समजत असेल, व्यवस्थित समजून घ्या. समजत नसेल तर तसं कॉमेंट करूनही मला तुम्ही कळवू शकतात. बघा पुढचा प्रश्न आपण पाहूयात, कारण हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, विचारलेले आहेत. इथे तुम्हाला वर्ष दिसतंय, कोणत्या वर्षी ते विचारले गेलेले आहेत ते. बघा पुढचा प्रश्न काय सांगतोय. पुढचा प्रश्न आहे अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येमधील दस हजार स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानाच्या अंकांच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? काय सांगितलं, एकदम सोपं आहे, जास्त घाबरून जाऊ नका, पहिले व्यवस्थित प्रश्न समजून घ्या. ही जी संख्या दिली त्याच्यामध्ये दस हजार स्थान, दस हजार स्थान कुणाचं आहे? एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार पाच. मग त्याची स्थानिक किंमत आहे पाच अठ्ठावन्न हजार, म्हणजेच काय येईल अठ्ठावन्न हजार आहे, म्हणजेच पाचची स्थानिक किंमत असणार आहे पन्नास हजार. पन्नास हजार असणार आहे दस हजार स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत. किमतीचा व शतक स्थान, शतक स्थान शतक स्थानी कोण आहे? एकक, दशक आणि शतक कोण आहे तर दोन. मग दोनची स्थानिक किंमत किती असणार आहे? दोनशे. पण आपल्याला स्थानिक किंमत सांगितली का? नाही, तिथे महत्त्वाचं आहे दर्शनी किंमत. मग दर्शनी किंमत दोनची दोनच असणार आहे. मग ह्यांचा गुणाकार किती येईल? मग गुणाकार केल्यावर दोन गुणिले शून्य शून्य, दोन गुणिले शून्य शून्य, दोन गुणिले शून्य शून्य, दोन गुणिले शून्य शून्य आणि दोन गुणिले पाच दहा. किती येतं? एकक, दशक, शतक, हजार आणि हजार, दस हजार आणि लक्ष, एक लाख. हे उत्तर तुम्हाला जिथे दिसेल ते अगदी बरोबर आहे. ऑप्शन पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. मग हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पुढचा प्रश्न काय आहे बघा, खालील खालीलपैकी कोणत्या कोणत्या पर्यायातील पाच या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे? आता प्र हे जे नंबर दिलेत, हे जे अंक दिलेत त्याच्या प्रत्येकामध्ये पाच आहेत. मग त्यांनी काय सांगितलं की पाच या अंकाची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणत्याची कमी आहे. मग इथे जर बघितलं तर हे चौपन्न हजार म्हणजे इथे पाचची स्थानिक किंमत आहे पन्नास हजार, इथे पाचची स्थानिक किंमत आहे पाच हजार, इथे पाचची स्थानिक किंमत आहे पाच आणि इथे पाचची स्थानिक किंमत आहे पाचशे. कोणती कमी आहे?
पाच. मग स्थानिक किंमत कमी असलेले पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. एकदम सोपा प्रश्न होता. पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न आहे बघा, अतिशय सोपे प्रश्न. पाच लाख पंचेचाळीस हजार पाच लाख पंचेचाळीस हजार पस्तीस या संख्येमधील दस हजार स्थानी असलेल्या अंकांची स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकांची स्थानिक किंमत यातील फरक किती? पाच हजार पाच हजार पंचेचाळीस हजार यामधील दस हजार स्थानी कोण आहे? एकक दशक शतक हजार दस हजार चार, मग चार ह्याची स्थानिक किंमत किती आहे? चाळीस हजार. किती? चाळीस हजार. दस हजार स्थानी असलेल्या स्थानिक किंमत चाळीस हजार. व दशक स्थानी असलेल्या दशक स्थानी दशक स्थानी कोण आहे? एकक आणि दशक तीन म्हणजेच तीस, ह्याची स्थानिक किंमत किती आहे? तीस. मग यांच्यातील फरक, स्थानिक किमतीमधील फरक किती? तर वजाबाकी करा, शून्य, इथे दहातून इथे दहा पकडूया, दहातून तीन गेले सात, इथे राहिले नऊ, इथे राहिले नऊ, परत इथे राहिले नऊ आणि इथे राहिले तीन. मग हे उत्तर तुम्हाला कुठे दिसतंय? एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर, एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर, पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. आणि हा प्रश्न विचारला आहे दोन हजार अठरा या साली. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. पुढचा प्रश्न किंवा हे जे प्रश्न आहेत तुम तुमच्यासाठी आहेत, सरावासाठी प्रश्न आहेत, ते तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायचे आहे. आणि ह्याच्यातून कोणतं तुम्हाला येत नाही किंवा पुढचे तुम्ही प्रॅक्टिस करत असतील तर येत नाही असे जे प्रश्न आहेत ते मला कॉमेंटमध्ये कॉमेंटमध्ये कळवायचे आहेत. आणि इथे जो काही आपला टॉपिक होता स्थानिक किंमत म्हणजे दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित रूप, हा जो मुद्दा होता किंवा हा जो घटक होता तो इथे संपलेला आहे. ह्याच्यावरचे कोणतेही प्रश्न जर तुम्हाला अडत असतील तर कृपया करून कॉमेंटमध्ये कॉमेंटमध्ये कॉमेंट करून मला कळवावे. आणि आजचा व्हिडिओ हा इथे संपला असं मी सांगतो. धन्यवाद, thank you. पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहावे. आणि पुढचा आपला मुद्दा असणार आहे बघा, पुढ पुढचा जो मुद्दा आपला आहे कोणता आहे? एक ते शंभर. बघा इथे तुम्हाला दिसतोय एक ते शंभर या संख्येवर आधारित प्रश्न. हा आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे, तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि जे काही समजलं नसेल ते कॉमेंट करून मला कळवत जा. चला तर मग इथे थांबूयात, पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहावे. Thank you.